काशीमध्ये गेल्यानंतर जीवनामध्ये मणिकर्णिका घाट तरी एकदा तिथं गेल्यानंतर माणसानं पाहावा. मणिकर्णिका घाट, ज्या माणसानं दृष्टीनं मणिकर्णिका घाट डोळ्यानं पाहिला त्याला वैराग्य निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. हो, मणिकर्णिका घाट म्हणजे थोडा वेळ जावं, तिथं बसावं माणसानं आणि फक्त ते हजारो प्रेत जळतात ते एकदा दृष्टीनं पाहावं. दररोज 500, 700, 1000, 1,500, 2-2 हजार लोक जळतात त्या मणिकर्णिका घाटावर. आणि ते जळणारे लोक पाहिले की माणसाला कळते, आपोआपच माणसाची महाराज त्या ठिकाणी मानसिकता बनते की प्रभू आपली सुद्धा हीच गत असणार आहे, आपण सुद्धा याच स्मशानभूमी असणार आहोत. खरंच सांगू काय, लोकांना दुःख का आहेत, कशामुळे दुःखी आहेत लोक? तर लोक मरण विसरले महाराज, म्हणून दुःखी आहेत. मरणच विसरलेत. डोळ्याच्या समोर मरण ठेवा, मरणार आहोत. आपोआप माणसाच्या पाप कर्माला आळा बसतो. तुम्ही विचार करा, चार जणांच्या खांद्यावर जाणारा प्रेत, ज्याला तुम्ही आज खांदा देऊन राहिले त्या चार जणांच्या खांद्यावर तुम्ही सुद्धा एक दिवस असणार आहात. आणि जे खांदा देणार आहेत ते सुद्धा चार जणांच्या खांद्यावर असणार आहेत. मृत्यू अकालो नास्ति धर्मस्य जीविते चांचले सती. वैराग्याचं स्थान आहे मणिकर्णिका घाट. माणसाला आपोआप वैराग्य निर्माण होते. हजारो स्मशानभूमीमध्ये प्रेत त्या ठिकाणी जळतात मायबाप. सर्व प्रेत त्या ठिकाणी जळत असताना माणसाला कळते अंतिम सत्य जीवनाचं. काही काही लोकांचं जीवन निघून जाते, कधी भगवंताचं भजन नाही, पूजन नाही, चिंतन नाही जीवनामध्ये, शिवपुराण नाही, कधी कथा ऐकली नाही. बरेच वेळा लोक म्हणतात महाराज मरताना करू ना. अरे मरताना करणार आहात, मग मरण तुमच्या हातामध्ये आहे. मरताना करणार आहात, मरण तुमच्या हातामध्ये आहे. मृत्यू काळामध्ये कोणतीच गोष्ट होत नसते, लक्षात ठेवा. इंद्रिय काम करणं सोडून देतात ना महाराज. अंत समय मनुष्याचा जवळ येतो, मनुष्याच्या शरीरातून कफ वात पित्त बाहेर पडायला सुरुवात होते. अंत समय जवळ येतो, हे शरीर कफ वात पित्त बाहेर पडायला सुरुवात करून देते. आम्ही आमच्या जीवनात पहिल्यांदा कोणाला मरताना पहिला एक माणूस खाली टाकलेला होता गावातला. दोन माणसं बोलवायला आले, महाराज चला आमचे वडील खाली टाकलेले आहेत, थोडं सहस्त्रनाम घ्या, प्रभूचं थोडंसं चिंतन करा. गेलो महाराज, बसलो मी त्याच्या कानाच्या जवळ खाली आणि त्याच्या कानामध्ये मी हरिपाठ घ्यायला कोणी नव्हतं माझ्या मागे म्हणायला, म्हणून मी त्याच्या कानामध्ये तिथं बसून मी सहस्त्रनामाला सुरुवात केली. त्यानं 5-6 दिवसापासून अन्न पाणी सोडून दिलं होतं, नुसतं डोळ्यानं पाहत होता. खरं सांगू, मरताना माणसाचे इंद्रिय महाराज हे हात उचलण्याचा प्रयास जीव करतो, पण हात उचलले जात नाहीत.
मरण काळामध्ये मनुष्य पाय उचलण्याचा प्रयत्न करतो, पण पाय उचलल्या जात नाहीत. आणि मी सहस्त्रनामाला सुरुवात केली. ओम श्री परमात्मने नमः. अथ श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रम. यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते. नमस्तस्मै नमस्तस्मै विष्णवे प्रभु विष्णवे नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेक रूपरूपाय विष्णवे प्रभु विष्णवे. तेवढ्यामध्ये त्याच्या डोळ्यातून अश्रू बाहेर यायला लागलेत आणि त्यानं मान हलवायला सुरुवात केली. मला थोडंसं वाटलं याला जाग येणार. मी थोडंसं मोठ्यानं म्हणायला लागलो, विष्णवे प्रभु विष्णवे वैशंपायन वाच श्रुत्वा धर्मानुशेषेण पावनाजिज सर्वश अधिष्ठिर शांतनम पुण्यरेवाभ्यभाषत. युधिष्ठिर वाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तोन्तकं कमर्जंत प्राप्नुर्मानव शुभम को धर्म सर्व धर्माणां भवतु परमो किं जपमुच्यते जंतु जन्म संसार बंधनात. तेवढ्यात त्यांना महाराज जोरशी मान हलवायला चालू केली. त्याचा पोरगा बापाच्या जवळ गेला. बाबा काय झालं सांगा ना, काय पाहिजेत बोला ना, काय पाहिजेत, पाणी पिता काय? असा हात करत होता तो माझ्याकडे. त्याचा मुलगा म्हणते, महाराज माझे वडील म्हणतात म्हणू नका. मी सहस्त्रनाम बंद केलं, तो शांत झाला. खरं सांगू का, ज्या माणसानं जीवनभर कधी भगवंताचं चिंतन ऐकलं नाही, ज्या माणसानं जीवनभर कधी भगवंताचं स्मरण केलं नाही, ज्यांना जीवनभर कधी भगवान मुखानं शिव या मुखानं उच्चारण केलं नाही, त्या कर्णेंद्रियानं भगवंताचं लीला संकीर्तन गुण संकीर्तन ऐकलं नाही, मरताना हे शब्द पचवण्याची ताकद त्याच्यामध्ये राहत नाही.